नमस्कार मुलांनो, नमस्कार पालक हो. तोतोचानच्या गोष्टींचा आनंद तुम्ही घेत आहात, तोमोईमध्ये जात आहात. कोबायाशी सर, इतर मुलं ह्यांच्याशी बागडत बागडत तुमची मुलं मोठी होत आहेत. तुम्ही आमचा YouTube channel subscribe केला नसेल तर तो आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन असतो त्याच्यावर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन गोष्ट तुम्हाला लगेचच्या लगेच ऐकायला मिळेल. आता तोमोईमध्ये तोत्तोचान चांगली रुळलेली आहे, युद्ध चालू आहे, सगळ्या गोष्टी मुबलक अशा आपल्याला मिळत नाही आहेत, त्याचा तुटवडा आलेला आहे, लोकांचं जीवन खूप कठीण झालेलं आहे. पण मुलं ती फुलांसारखी असतात आणि कोबायाशी सर त्यांच्या मनाची खूप काळजी घेतात तोमोईमध्ये. त्याप्रमाणे त्यांनी एक नवीन आता असेंब्ली, म्हणजे सगळी मुलं एकत्र प्रार्थना करायला जेव्हा जमतात तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांना ज्यांना काय काय मला सांगायचं आहे त्यांनी या, माझ्या मांडीवर बसा, माझ्या अंगाखांद्यावर खेळा. ह्या अशा संपर्काने मुलांमध्ये खूप आनंद असतो, कळलं का पालक हो? म्हणूनच मुलांना मिठ्या मारायच्या, त्यांना जवळ घ्यायचं, त्यांच्याशी त्यांच्यासारखं होऊन बोलायचं, ह्या गोष्टी मुलांच्या मोठ्या होण्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. आज हा होमवर्क आहे तुम्हाला. तुम्ही जर असं काही करत नसाल तर अवश्य करा. दिवसातनं दोन वेळा तरी मुलांना मिठी मारा, त्यांच्याशी गोड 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 त्यांच्या भाषेमध्ये बोला आणि त्यांना कधीतरी लहान मुलांसारखं सुद्धा वागवा, कळलं ना? तर तोतोचांनी आता ठरवलेलं असतं की नेहमी ती जाते हेडमास्टरना काही सांगायला तेव्हा दुसरीच कोणतरी मुलं जाऊन त्यांच्या मांडीवर बसतात किंवा त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असतात, त्यामुळे तिला चान्सच मिळत नाही. आज अगदी प्रार्थना व्हायच्या अगोदरच ती जाऊन पुढे येते आणि हेडमास्टर बघतात प्रार्थना होता होता, मग सर सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं सांगायचं सांगायचं. तर म्हणतात काय गं, काय सांगायचं आहे? तितक्यात ती निर्णय घेते, नाही मी जर हेडमास्टरांच्या पाठीवर जाऊन बसले तर ते माझं माझ्याकडे बघू शकणार नाहीत. आज मला त्यांना जी गोष्ट सांगायची ते त्यांच्यासमोर उभं राहून सांगायचे, त्यामुळे मी त्यांच्या मांडीवर पण बसणार नाही लहान मुलीसारखी किंवा त्यांच्या अंगाखांद्यावर पण खेळणार नाही. मोठ्या प्रगल्भ मुलीसारखी मी त्यांच्याशी आज बोलणार आहे. हा निर्णय अगदी एका क्षणात तोत्तोचान घेते आणि सरांच्या समोर जाऊन उभी राहते आणि त्यांना म्हणते, सर मी एक गोष्ट मनापासून ठरवले. सरांना मनामध्ये खूप हसायला येतं, आज तोतोचांनी काय ठरवले कोण जाणे, पण ते अगदी गांभीर्याने तिला विचारतात, काय बरं बाळा, काय ठरवलेस तू आज? सर मी मोठी झाले ना की मी तोमोईमध्ये शिक्षिका होणार आहे. तुम्ही जसं मुलांना शिकवता प्रेमाने सगळ्या गोष्टी, तशा सगळ्या गोष्टी त्यांना शिकवणार, विषय शिकवणार, पोहायला शिकवणार, स्वयंपाकघरातमध्ये कसं चंचल राहायचं, कसं छान छान गोष्टी करायच्या ते शिकवणार, चांगलं खायचं म्हणजे काय, झाडावरती चढायचं, खेळ खेळायचे, जसं आम्ही तोतोच्या तोमोईमध्ये जे काही सगळं करतो ते सगळं मी त्यांना शिकवणार.
हेडमास्टरांना खूप आनंद होतो. त्यांची मान अशी गर्वानी अगदी उंच होते आणि ते अगदी प्रेमाने तोतोचानकडे बघतात. त्यांना वाटतं ह्या गोष्टीला अजून दहा पंधरा वर्ष तरी असतील किंवा एखादे जास्त वर्ष पण असतील, पण तोतोचाननी ठरवून टाकलं की तिला तोमईसारखं शिक्षण मुलांना द्यायचं आहे. ह्याच्यावरनं त्यांना खूप आनंद म्हण वाटतो आणि ते म्हणतात, हो बरं का तोत्तो चान, नक्की तोमोईमध्ये शिकवायला ये. तोमोईमध्ये तुझ्यासारखे शिक्षक आले तर किती छान होईल. मुलांमधला जो उल्हास असतो, उत्साह असतो, त्याला प्रोत्साहन मिळेल आणि तुझ्यासारख्या शिक्षिका तर आम्हाला अतिशय आवडतील, असं म्हणून तोतोचानची पाठ थोपटतात. आणि तोतोचानला तर काय आनंद होतो की सरांनी, कोबायाची सर, माझे लाडके गुरुजी, त्यांनी माझी पाठ थोपटली. ह्याच्यात ती खूप आनंदात होते आणि खूप आतनं तिला आनंद होतो. युद्ध काय, युद्धामधले कठीण परिस्थिती काय, सगळं तोत्तो चान विसरून जाते. पालक हो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूब चॅनल आमचा Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा आणि मित्रपरिवाराला सुद्धा सांगा.